अथर्व आणि राजू हे दोघेही कॉलेजपासूनचे चांगले मित्र होते. कॉलेजचं शिक्षण संपल्यानंतर 4-6 महिने नोकरी शोधण्यात गेली, पण त्यांना हवी तशी मनासारखी नोकरी मिळत नव्हती. असं किती दिवस बेरोजगार होऊन बसून राहायचं असा प्रश्न त्यांना पडत होता. असं बेकार बसणं त्यांच्या जवानीतील जोशिल्या मनाला पटत नव्हतं. काहीतरी केलं पाहिजे असा विचार करून ते वेगवेगळे मार्ग शोधत होते. त्यावेळी यूट्यूबर बनण्याचं वारं सर्वत्र वेगाने पसरत होतं. स्वस्त झालेलं नेट आणि प्रत्येकाकडे असणारा अँड्रॉइड फोन, त्यामुळे यूट्यूब वापरणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढतच चालली होती. लोकांना यूट्यूबवर व्हिडिओ पाहायला आवडत होते. कित्येक लोक तर आपलं 1.5 GB net संपवण्यासाठी काहीही पाहून टाइमपास करत बसत होते. त्यामुळे यूट्यूबर बनणे हा त्यांना एक उत्तम पर्याय वाटत होता. त्यानंतर मग त्यांच्या टाळक्यामध्ये विचारचक्र फिरू लागली. कसले व्हिडिओ बनवायचे, आपल्या चॅनलचं नाव काय ठेवायचं, असे ढीगभर विचार त्यांच्या मनात फिरत होते. तसंही राजूकडे एक चांगला कॅमेरा होताच, त्यामुळे त्याची काही अडचण नव्हती. यांनी एक यूट्यूब चॅनल काढले व व्हिडिओ तयार करून यूट्यूबवर टाकायला सुरुवात केली. वेगवेगळे व्हिडिओ बनवताना त्यांना प्रँक व्हिडिओ बनवायची कल्पना सुचली. मग त्यांनी प्रँक व्हिडिओ बनवायचे ठरवले. ते दररोज वेगवेगळे प्रँक व्हिडिओ बनवत होते, पण म्हणावं तसं त्यांचं चॅनल चालत नव्हतं. त्यांना इतका असा प्रतिसाद मिळत नव्हता. आणि मग असा विचार करत असताना एक horror प्रँक करायचा विचार राजूच्या मनात आला आणि तो त्याने अथर्वला बोलून दाखवला. थोडे आडेवेडे घेत अथर्वही तयार झाला आणि मग एका रात्री त्यांनी horror प्रँक करायचं ठरवलं. तसं त्यांनी सगळी तयारी केली. अथर्वने पांढरी कपडे आणि भूताचा मुखवटा घालून भूत बनायचं आणि राजूने व्हिडिओ शूटिंग करायचं. पण ते कोणत्या जागी करायचं हा आणखीन एक प्रश्न त्यांना पडला. यावर चर्चा करत असताना शहराच्या एका बाजूला असणाऱ्या एका कॉलनीची आठवण त्यांना झाली. त्या कॉलनीचे नाव देखील त्यांना आठवले, सराईत कॉलनी. तेथे बरेच लोकांना एका व्यक्तीचे भूत दिसल्याचे त्यांनी ऐकले होते, पण या गोष्टीवर या दोघांचा अजिबात विश्वास नव्हता. लोक तेथे जायला घाबरतात म्हटल्यावर तर मग काय, त्यांना अजून घाबरवायला खूपच मज्जा येईल आणि व्हिडिओही चांगले मिळतील असा विचार करून त्यांनी सराईत कॉलनीत व्हिडिओ करायचे पक्के केलं. आणि मग ठरल्याप्रमाणे सर्व तयारी करून ते एका रात्री त्या सराईत कॉलनीत दाखल झाले.
सहसा त्या जागेवरून कोणीही जात नव्हते. चुकूनच कोणीतरी जात होते, येत होते. आता रात्रीचे 10 वाजायला आले होते. लोकांची वर्दळ नव्हतीच. त्यांनी व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. एक दोन लोक आले की अथर्व भूत बनून त्यांच्यासमोर यायचा आणि त्यांना घाबरवायचा. लोकही घाबरून पळत सुटायची. त्या दिवशी काय जास्त लोकांचा प्रँक करायला त्यांना भेटला नाही. त्यामुळे त्यांनी दुसऱ्या दिवशीही व्हिडिओ करायचं ठरवलं. दुसऱ्या दिवशी रात्री त्यांनी 11च्या सुमारास परत व्हिडिओ शूटिंग सुरू केले. आज एक व्यक्तीच सोडा, साधं चिटपाखरू देखील त्या वाटेवर फिरकलं नव्हतं. सर्वत्र भयान अंधार पसरला होता. मध्येच दूरवर एखाद्या कुत्र्याच्या रडण्याचा आवाज येई. बाकी सर्वत्र भयान शांतता पसरली होती. आता वाट पाहत बराच उशीर झाला होता. साधारण 11:30 वाजले असतील. या भयान वातावरणामुळे यावेळी नाही म्हटलं तरी अथर्वच्या मनात थोडी भीती निर्माण होत होती. त्यामुळे न राहवून अथर्व राजूला म्हणू लागला, राजू आपण जाऊयात काय रे आता? खूप उशीर झाला आहे आणि तुला माहिती आहे का आज अमावस्या आहे ते, त्यामुळे जास्त वेळ थांबायला नको, चल निघूया. त्यावर राजू म्हणाला, अरे थांब रे, अमावस्या असली म्हणून काय झालं, आज एकही व्हिडिओ तयार झाला नाही, अजून थोडा वेळ थांबूया आणि कोण येते काय पाहू, मग जाऊ. हे राजूचे वाक्य पूर्ण होते न होते ते समोरून त्यांना एक व्यक्ती येताना दिसली. त्या व्यक्तीचा पेहराव थोडा वेगळाच वाटत होता. म्हणजे शेठ लोक कसे असतात तसा त्याचा पोशाख होता. खाली धोतर, डोक्याला रुबाबदार टोपी, अंगात तसाच रुबाबदार कोट चढवलेला होता. हातामध्ये नक्षीदार काठी होती. त्याच्या कोटचे बटन सोन्याचे होते. मोठा श्रीमंत वाटत होता. त्या समोरून येणाऱ्या व्यक्तीला पाहताच आपली शिकार समोरून येत असल्यासारखं ते दोघे सज्ज झाले. त्याला घाबरवायचं असं त्यांनी ठरवलं. अथर्व आडोशाला जाऊन लपून बसला. राजू देखील लपून बसला आणि त्याने शूटिंग सुरू केलं. तो व्यक्ती जवळ आल्यावर अथर्व त्याच्यासमोर येऊन त्याला घाबरवू लागला. पण तो व्यक्ती थोडा देखील न घाबरता जशाच्या तसा मख्खपणे उभा होता. अथर्व देखील आता शांतपणे उभा होता. पण इकडे राजूने आपल्या कॅमेऱ्यामध्ये जे पाहिलं ते पाहून तो भीतीने अक्षरशः घामाघूम झाला. त्याच्या पायाखालची जमीन सरकली, कारण त्या कॅमेऱ्यामध्ये अथर्व एकटाच दिसत होता. त्याच्यासमोर कोणीही नव्हते. राजूला हा काहीतरी विचित्र प्रकार असल्याचे लक्षात आले. तो अथर्वला हाक मारण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याच्या तोंडातून आवाजच फुटत नव्हता.
त्याने परत एकदा कॅमेऱ्याच्या स्क्रीनमध्ये पाहिले तर आता त्याची बोबडीच वळाली, कारण तो व्यक्ती आता राजूकडेच पाहत होता आणि क्रूर हास्य करत होता. त्याचं ते शरीर पूर्णपणे रक्ताने माखलेलं होतं, कपडे फाटलेली आणि तो राजूकडे एकटक पाहत होता व क्रूर हास्य करत होता. अथर्वही आता चांगलाच घाबरला होता, कारण त्यालाही त्या व्यक्तीचे तेच रक्ताळलेले रूप दिसत होतं. ते दृश्य पाहून काळीज जोरजोरात धडधडू लागलं. आता काळीज फाटून बाहेर येतं की काय असं त्यांना वाटू लागलं. त्यामुळे दोघंही जीवाच्या आकांताने पळत सुटले. पण तो व्यक्ती तेथेच जोरजोरात हसत उभा होता. कसंबसं दोघांनी आपला जीव वाचवला व ते रूमवरती आले आणि काही न बोलता झोपी गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांनी व्हिडिओ चालू करून पाहिलं, पण एकही व्हिडिओ शूट झाला नव्हता. जुन्या फाईल्सही आता गायब झाल्या होत्या. त्यांना आता कळून चुकलं की ते किती मोठ्या संकटातून वाचले होते. जीव वाचला म्हणून त्यांनी देवाचे आभार मानले. आजपर्यंत ते दुसऱ्याचा प्रँक करायचे, पण आज त्या दोघांचा खराखुरा जीवघेणा प्रँक झाला होता. त्यानंतर त्यांनी परत कधीच प्रँक व्हिडिओ बनवला नाही, पण त्यांच्यासोबत घडलेल्या अनुभवाचा एक व्हिडिओ मात्र त्यांनी यूट्यूबवर टाकला होता. मग काय, त्या सराईत कॉलनीत खरंच एका व्यक्तीचं भूत आहे या गोष्टीला परत एकदा हवा मिळाली. सर्व न्यूज चॅनलवर या गोष्टीची चर्चा होत होती, पण किती खरं किती खोटं हे त्या दोघांनाच माहिती.